हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल <laughs> मी काय बनवलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. माझा एकटीचा श्रावण आहे आणि या लोकांसाठी, माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या लेकासाठी आणि माझ्या सासऱ्यांसाठी काय बनवलं आहे दाखवते. चला, एका साईडला इथे मी भात बनवला आहे आणि ह्यांना चिकनचा रस्सा केला आहे, असं आहे. आणि मला आहे ना कालची भाजी आहे ह्याच्यामध्ये, तर असं आहे. तर मी आता केस बीस बांधते, निघाली आहे डीमार्टला सामान भरायला, कारण खूप दिवस झाले, म्हणजे खूप दिवस म्हणजे खूप महिने झाले घरातलं काहीच सामान भरलेलं नाही आहे. त्यामुळे सामान भरायला चालले आहे, प्लस गणपतीचं काम पण आहे. तर येस, असं आहे आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हां, कोणाला माझी म्हणजे मी डाईट केलेलं होतं, माझी डाईटची जर्नी मी कशी केलेली होती आणि कसा वर्कआउट केलेला होता, तर कोणाला हवं असेल, ऐकायचं असेल किंवा माझ्याकडनं जाणून घ्यायचं असेल कसा केला, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला टिप्स देईन आणि कसं केलं आहे त्यासाठी एका दिवशी मी ब्लॉग बनवेन. तर चला, आता मी बॅग पिशव्या सगळ्या डीमार्टचा भरल्या आहे, त्याच्यामध्ये काय काय घ्यायचं ते दाखवेन. आता डीमार्टला जाते, जेवण बनवलेलं आहे, तर चला डायरेक्ट डीमार्टलाच भेटते. आणि हे काम करतायत, कस्टमर आलेत.
ते पैसे.
आणि गाईज, मी तुम्हाला दाखवू, मी एक डायमंडची मूर्ती केली. कुठे गेली? मी ना काल डायमंडची पूर्ण वर्क केलेलं आहे. माझी मूर्ती कुठे गेली? नेली वाटते त्या स्टॉलला.
11 ते
आणि ही बघा पेट्याची मूर्ती.
नाही, आम्हाला ते आता आमचा ह्याचा पार्ट असतो ना तो बघा, ते लावलेला वरून कागद का काय ते तो दुसरा आहे.
गाईज, एवढी भारी केलेली होती मूर्ती, मी कालच बनवली. मला वाटतं त्या डायमंडची मूर्ती नेली का तिथे बनवलेली मी? हा, भेटली भेटली. हे बघा.
हे मातीचे आहे का?
नाही, POP आहे.
ओके.
हा, तर मी बनवली आहे गाईज, कशी वाटली सांगा कमेंट करून. बाप्पाचे पैंजण बघा कशी केले, अशी बनवली आहे. सध्या एकच केली आहे कारण फर्स्टच केली आहे. आता दुसरी नंतर काय असेल ती तुम्हाला दाखवेन. तर मी आलेली होती ह्याला बोलवायला, ते इथे कस्टमर आले, त्याचं बिल करतात. तर आता आम्ही निघतो. चल. आणि गाईज आली आहे डीमार्टला. आज संडे आहे, जास्त गर्दी नाही. माझा नवरा आलाय, तरी पण पटापट पटापट आम्ही शॉपिंग करून घेतो. काय काय घेतो ते दाखवते, चला. एवढं घेतलंय सामान, अर्ध घ्यायचं आहे. राई, जिऱ्याचं पॅकेट छोटं, जरा सगळं घेते कारण जरा घाईत आहे. नंतर तुम्हाला भेटते. त्या बाईचा गोंगाट बघ किती आहे बाईचा. बडीसोप. आणि गाईज आमच्या दोन ट्रॉल्या झाल्यात. माझ्या नवऱ्याच्या हातात लिस्ट तुम्हाला दिसते, तरी कसली लिस्ट आहे ते तुम्हाला नंतर काही दिवसांनी कळेल. ही एक ट्रॉली आहे आमची आणि ही आहे माझ्या घरची ट्रॉली. हे मी सामान घेतलंय. तर गाईज आम्ही इथं आलो आहोत, दोन ट्रॉल्या भरल्या आहेत. ही तर माझ्या घरच्या सामानाची ट्रॉली आहे आणि ती तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेलच काय आहे. चला आता बिल करतो, सगळं ठेवतो आणि मग भेटतो. आणि काय जाम झोप आली आहे, 2 वाजलेत, बिल झालंय. माझा नवरा गेला गाडी आणायला. तुम्हाला दाखवते आमच्या पिशव्या किती भरल्यात. ही पिशवी एक ट्रॉली आणि ही एक ट्रॉली.
आणि गाईज बघा, आणि वाजलेत 2:30 वाजत आलेत. सामान ठेवलंय. माझं धैर्य झोपलाय बघा. आणि फार म्हणजे फार भूक लागले, कारण जायचं काम करायला. आज मी पोरींना पुन्हा बोलवलंय जरा मदत करण्यासाठी. तर आता त्या लोकांना तर चिकन आहे, मला भात आहे. भातावर भाजी मिक्स करते आणि खाते, कारण भूक पण लागले. तर चला, सामान नंतर लावेन. पप्पा पप्पा फोन बघतायत. बाबा, भांडी पण आहेत घासायची. तेवढी भांडी आहेत बघा. गाईज, मी भाजी घेतली घेवड्याची, चटणी येते शेजवान आणि भात. जेवून घेते, फार भूक लागली. डाळ नाही तर सुकी सुकी खाते भाजी अशीच. एकटीला करायला फार कंटाळा येतो. आज आहे संडे, उद्या आहे मंडे, सोमवार. तर आता मला भाजी बनवली तर परत उद्याला भाजी कोण खाणार नाही शिळी, ती मलाच खावी लागते. त्यामुळे ॲडजस्ट असं असतं पूर्ण. आता एक महिना तुम्ही ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला ॲडजस्ट. चला तर गाईज, जेवली आहे आणि जेवल्यावर आता वाजले 4, कॉफी घेते. भांडी बिंडी आवरलेत, भांडी घासली आहेत आणि आता चालले काम करायला गणपतीचं. मुली आल्यात. मुलींमध्ये कोण आले? दिशा आणि यशस्वी आले. शर्वरीला आलाय ताप, त्यामुळे ती आली नाही आहे. तर आता जाते आणि काम करायला घेते. तर चला, दोघी जणी बघा मोबाईलमध्ये बिझी. चला चला, ए धैर्य येतोयस? ठीक आहे, चलो. कॉफी घेऊन चालले. तुला मी कधी एडिट करते ते सांगते तुला. शोध मोहीम चालू आहे मागे. यांना दोघींना आता काम दे. माझं काम हे आहे डायमंड. ओम नमः शिवाय उदय. चला, यशस्वीला शिकवतोय. आज पहिला दिवस आहे तिचा आणि मूर्ती दिली आहे. ए, कुठली मूर्ती दाखव, फिरव. हा, तर आता कलर पाटाचा तर झालेला आहे.
तीन आण. हा, ब्ल्यू वाले झाकण. हा, बरोबर.
एवढे ब्लू का झाले?
हा, आंघोळ करायची, ग्लू काय करायचे? <laughs> चांगलं बोलायचं असतं ब्लॉग चालू असताना.
तेच बोलली, ब्लॉग चालू आहे.
हा, तिला ते सांग.
हे चालू.
ऐक, टिकल्यांचं दाखव पहिले, किती कोणती साईज आहे काय आहे ते दाखव.
मी तुला देते आता, तिथे तुला. हे बघ.
हे बघ, असा लावायचा का फेसवर जास्त गळता कामा नये, हा, तोंडाबिंडावर येता कामा नये, म्हणजे एकदम.
हा, एकदम.
हा, नाहीतर टिकलीवर.
टिकलीवरती लावते ना ग.
हा, टिकलीवर लाव आणि लगेच लावायचं नाही, थोडं एक सेकंड सुकून द्यायचं आणि मग चिटकवायचं. लगेच लावल्या लावल्या चिटकवायचं नाही, राहत नाही मग.
स्लिप होईल ना.
अगं म्हणजे राहत नाही, समजलं का? हा, हाय.
एवढूसा.
अरे बाबा, इथे लाव.
हा, मग तिथेच बोलते मी, एवढूसा.
हा.
हे बघ, आम्ही काय करतो माहितीये, मी आणि मिस आधी ग्लू लावून घेतो सगळीकडे.
हा, पण आता तीच ती नवीन आहे, तिला किती घ्यायचंय, कसा हातातनं पटकन तिचा बाहेर आला, ते बघ, ते बघ.
आता तेच ना.
हा, असं ती तार आहे ना, मग मुकुटावर येईल, आता फेसवर येईल.
तेच.
फूक मारून लावलास तरी चालेल. लागला? सोड.
सोड त्याला.
चिकटला तो.
ते सोड त्याला.
खाली येतोय का?
हो.
मग पूजा जास्त लावला असेल.
नाही, एवढूसच लावलंय मी.
आम्हाला राहील घे, थोडा वर करा, होईल होईल. हा, चिटकव. दाबलास? हा.
दाबलं ना फक्त हात.
हा, चल, दाबलास ना, दाब. हा, चल.
सकाळी ट्रेन द्या ना.
ट्रेन द्या.
ट्रेनिंग द्या.
ट्रेन द्या, ट्रेन.
ट्रेन करा बोलायचं होतं, पण ट्रेन द्या.
ट्रेन दिली तरी चालेल मला.
काका मला पण द्या काम.
काय मिस, काका, दादा सर्व.
हा, मग काय, आपलाच आहे माणूस. आपल्या माणसाला आपण काहीही बोलतो, आहे की नाही? का शेजारच्याला बोलायचं?
तो नाही आला का आज?
येईल दादा ना तो.
तो दादा.
तो नाही, सुशांत. ते काय मंग्याबरोबर गेला असेल.
चालू.
ओणी गोईस, माझी लाडाची समृद्धी आली आहे. बघा बघा, काय काम करते बघा बघा. डायमंडच्या पट्ट्या करते बघा बघा. अशी माझी लाडाची समृद्धी. फुल ऑफ बीट गाणं आहे माझं. <laughs> आणि अशा प्रकारे आता यशस्वीचं दुसरी मूर्ती चालू आहे आणि तिसरी, वाव. आणि दिशाची अजून पहिलीच चालू आहे. तिसरी.
तिसरी काका देते.
ओके, तिसरी देणार यार. दिशा, तू अजून मागे आहेस.
कलर पण मारायचा ना.
ती पण मारते. तू असं कारण देशील तर.
आताच दिले तिला पण.
तुझी पाचवी पाहिजे होती दिशा. क्यों ऐसी तू? ही बघ, ही बघ, हिचं हे बघ, कल्ला बघ, पुढं आलाय गटकन. तर गाईज, माझे पॅचचं काम चालू आहे.
गणपती बाप्पाला खूप गरम होत आहे, त्यामुळे हवा घातली आहे त्याला. तर चला समृद्धी, तुला मूर्ती पाहिजे ना?
तुझं काय
मग बोल काकांना सांग. हा ए काय बोलते? बोल ना, ऐकायला नाही गेलंय. तिला दगडूशेठ दे, टिकल्या लावून चिटकवून दमली पाहिजे तू.
दगडूशेठ तर पुण्याचा ना?
नाही, दिल्लीचा, पुण्याचा. तुझी पुण्याला मावशी राहते ना?
हा.
छान आहे तुझी मावशी. तुझ्या मावशीला गाईच नाही, समृद्धीची मावशी तुला आम्ही खूप मिस करतो. आणि माझी ती सबस्क्रायबर आहे, ती मला छान छान कमेंट करते, सो त्यामुळे ती माझ्या डान्सची फॅन आहे, फॅन आहे, फॅन फॅन. तर एक मूर्ती डायमंडची तर झाली, आता दुसरी मी घेतली आहे करायला.
हो, समृद्धीने एवढं काम केलं.
अजून मला त्याच्या बांगड्या बिंगड्या सगळ्या करायच्या आहे.
हो, पण मध्ये मी फोनवर पण बोलायला गेली होती. एवढं एवढं काम, एवढं काम केलं.
काय काय
तुला मी टॉन्ट मारतो.
माहितीये मला, म्हणून मी चांगल्यापणे मी चांगल्यापणे घेते तो टॉन्ट.
सवय.
मी निगेटिव्हली नाही घेत.
वाव, तूच आहेस. गुड गुड. ह्यांना ना ऐकू नकोस, या अशाच आहेत, तुला काही बोलतील. तू मी आहे तुझ्या, तू माझ्या इथे आहेस हृदयात, तू माझी आहेस.
समृद्धी, तुला इन्स्टावर अनफॉलो करू का?
काय तुला वाटलं? ए ती जेंटलमॅन आहे, समजलं ना? तू तिला काय बोलायचं नाही.
E, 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 E.
E
E, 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 E. झालं का? लाडावर चढते ही जास्त. मग
लाडावर की झाडावर? चला
तुला
करायचं तर काय, मला काय थोडी तू एवढं हे बोलते.
आता ह्यांच्या गप्पा चालू राहतील, मी काम करते. पोरीना मागवली आहे शेवपुरी. आणि रितेश कदम, कदमांच्या आजचं 3 दिवस झाले गाईच, 3-4 वेळा झालं. कुठली मूर्ती बुक झाली आज फायनल? कुठली गेली?
इथे एक मरून कलरचे आहे बॅक साईडला.
बॅक साईडला फायनली.
जॉब.
आणि ए खाऊन घे, होय खाऊन घे. हा तू खा, कंटिन्यू.
ते परत आणतो
तिने विचारलं पण नाही आम्हाला.
कशाला विचारेल, घे बा.
अगे काय
ए त्यांना हाय, तू नको, तू खा.
तसं विचारलं नाही, तू असं विचारलं नाही
चला खाऊया
एवढी
की चला खाऊ.
एक बोलतात.
ए चला खाऊया. हा बरोबर बरोबर, पिकनिकला आले ना आपण.
चला खाऊया.
<laughs> तर गाईज रितेशची मूर्ती ही 4 दिवस 4 वेळा प्लॅनिंग होत नव्हतं. आज बुक करायची, उद्या बुक करायची, कधी करायची, शेवटी फायनली आज मुहूर्त लागला.
काका, इथे शेवटी लावू का?
आजचा वार आहे रविवार. तारीख काय सांग? तारीख काय?
तिथे तिथे कोणता कलर
27 तारखेला आज रितेशची मूर्ती बुक झालेली आहे फायनली. अभिनंदन. <laughs> चला शेवपुरी आणली आहे नाश्त्याला, खाऊन घेतो, नंतर भेटतो.
त्या वजन वाटते ती.
शिंपलीचं वजन आहे. शिंपली वजन नाही, भरलेली आहे ना.
शिंपली भरलेली आहे, शिंपली भरली.
घरी आले, धैर्य जेवतोय, ते पप्पा पण जेवतायत. आणि माझं डीमार्टचं सामान असंच आहे. तर गाईज कपडे बिपडे चेंज केले आहेत. लोकांना जेवायला वाढले आले आले, कारण वाजले किती माहिती आहे, थांबा, 9:30 वाजले, 9:30 वाजले. बघितलात असा वेळ जातो, म्हणजे 3 वाजता गेलेली, 3 वाजल्यापासून बसलेली. पोरी पण आलेल्या होत्या आणि पोरी काम करत होत्या. आणि नंतर मग पोरींना मी घरी पाठवलं, 7:30 वाजलेले. पण मुलींमुळे मला माझं फार म्हणजे फार काम होतं. आणि माझ्या जसं काय बोलणार, म्हणजे असं नाही आहे की माझ्या क्लासला आहेत म्हणून मी त्यांना जबरदस्ती करून बोलवते किंवा माझ्या कामासाठी मला घाबरून त्या येतात, असं नाही आहे. त्यांना मी तेवढा जीव लावते, माझ्या स्टुडंटसारखं मी त्यांना कधीच असं बघत नाही किंवा मी त्यांच्याबरोबर राहत नाही. एक मैत्रिणीसारखी, एक छान म्हणजे माझ्या जवळचं असं माझ्या मुली असं असं मी त्यांना त्यांच्याबरोबर राहते. त्यामुळे त्या मला तेवढा जीव लावतात, मीही त्यांना लावते. म्हणून माझ्या कितीही काही म्हणजे एका शब्दावर मुली येतातच येतात. तर ब्लॉगमध्ये मी त्यांना thank you बोलते, कारण त्यांना असं समोर बोला मिस काय जाऊ दे, आम्ही उद्यापासून येणार नाही, असं असतं त्यांचं. पण काही हरकत नाही, शेवटी बघा आपण एकमेकांना जीव लावला आणि फक्त शब्द बोलणं हे खूप सगळ्याच गोष्टीसाठी छान असतं. आणि तसं जर कायम ठेवलं तर आपल्यासोबत नातीही कायम टिकून राहतात, हो की नाही. आणि माझं असं आहे, गोड गोड सगळ्यांशी, म्हणजे असं काय नाही सगळ्यांशीच गोड बोलायचं, सगळ्यांशी गोड बोलून राहायचं आणि सगळ्यांशी एकदम भारी जे आहे मी म्हणजे मजा मस्तीवाली. मी माझ्या मुलींशी पण मजा मस्ती करते. असं नाही की टीचर आहे तर टीचरसारखंच हे उठा हे बसा, असं मी कधीच करत नाही. कधीतरी मी ब्लॉग करेन त्यांच्यासोबत, तुम्हाला कळेल की मी काय त्यांच्यासोबत कशी राहते. सो असं आहे. तर चला, हे बघा माझ्या मागे धैर्याने ते कांदे बिंदे कापून ठेवले. हा सगळा आता पसारा उचलायचा आहे. भांडी तरी बघा दुपारी मी घासून गेलेली अशीच आहे, लावली नाहीत. तर आता सगळं उचलायचं आहे, सगळा पसारा. आणि आता मला ताकद नाही आहे. जे डीमार्टवरनं सामान आणले ते तसंच ठेवले पिशव्या. आता मी काहीच लावणार नाही, कारण मी फार थकले आणि मला फार झोप आली आहे, कारण दुपारी झोपली नव्हती. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. आणि आता घरी काहीतरी स्पेशल होणार आहे आणि त्याचेही ब्लॉग तुम्हाला येतील. तर जोरा बाळा, अरे किती चपाती खाल्ली, भाकरी खाल्ली? हा बाळा, एक आणि अर्धी. चिकन असेल तर म्हणून, भाजी असेल तर ह्या लोकांना मी काय बोलणार, म्हणून त्यासाठी माझ्या एकटीचंच मी श्रावण करते. ह्या तिघांना पण भाज्या जात नाही आणि मग थोडंसं जेवतात, मग ते असं वाटतं की अरे यार, हे लोकं उपाशी राहायला नको असं वाटतं. त्यामुळे जाऊ दे, त्यांच्यासाठी करते आणि मी एकटीचं श्रावण असते असं आहे. तर येस, मी मूळ मुद्द्यावर येते. तर घरामध्ये काहीतरी काही दिवसांनी मस्तपैकी स्पेशल होणार आहे आणि खूप सारे पाहुणे येणार आहेत. काय येणार आहेत आणि 2-3 दिवसांनी तुम्हाला कळेलच, म्हणजे व्हिडिओ येईलच तुम्हाला घरात काय आहे. आणि असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.